युवा बदलापूर आयोजित भव्य दिवाळी उत्सवामध्ये आपण आलेलो आहोत. कमाल सुरू आहे बदलापूरमध्ये. पहिल्यांदाच एवढा मोठा दिवाळी उत्सव आहे. लाईव्ह मध्ये फीडबॅक घेणार आहोत. तरुणाईला हा जल्लोष कसा वाटतो आहे ते लाईव्ह मध्ये घेऊया आपण. त्यांना विचारूया. हाय, काय नाव तुझं?
वैष्णवी.
वैष्णवी, कसं वाटलं युवा बदलापूर दिवाळी महोत्सव?
छान वाटतं, मस्त एकदम एन्जॉयमेंट.
या आधी कधी अशी दिवाळी एन्जॉय केली होती?
नाही, ही फर्स्ट टाइम केली आणि ही खूप छान आहे.
छान झाली. फोटोज काढले?
हो, काढते, चालू आहे अजून.
Thank you. चला, फॅमिली आपल्या सोबत. हाय मॅडम, कसं वाटलं?
खूप चांगलं एकदम. पहिल्यांदा एवढा चांगला प्रोग्राम बदलापूरमध्ये पाहायला भेटतोय. आम्हाला वाटत नाही की आम्ही आता बदलापूरमध्ये आहो. खूपच चांगली दिवाळी या वर्षी आपण साजरी केली आणि दरवर्षी आपण अशीच दिवाळी साजरी करू अशी आपण.
फॅमिली आहे की
फॅमिली आहेत हो. आम्ही समोर उमिया नक्षत्रामध्ये राहतो आणि पहिल्यांदा अशी चांगली दिवाळी आपण.
छान वाटलं ना आपण बदलापूरमध्ये?
एकदम छान राहते, एकदम छान वाटतंय. असं विदेशमध्ये वाटतं राहतो असं वाटायला लागलंय. Thank you.
Rohan Patil दादाला thank you म्हणूया.
100% रोहन दादाला परत एकदा सगळ्यांच्या वतीने thank you, thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
बोलायचं तुम्हाला?
लई मजा आली.
कसं वाटलं?
चांगलं एकदम छान छान.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
मराठी जास्त येत नाही.
पण छान बोलला.
छान बोलला.
चला भेटूया. खूपच सुंदर वाटतंय. मॅडमला बोलूया. मॅडम, छान दिसताय, कसं वाटलं?
खूप छान वाटलं. लहान मुलांच्या उलट कानावरती तेच अभंग पडलं, त्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल. हो, आणि हे हो, खूप मजा आली, खूप.
ऐकायला मजा.
मी 7 वाजल्यापासून आली इथे. हो.
धन्यवाद मॅडम, thank you, thank you. हो, नक्कीच खूपच सुंदर वाटतंय. आपण जर बघत असाल या ठिकाणी आणि अभंग रिपोज जो आहे, अभंग आपल्याला बघायला मिळाला आणि एक नंबर, म्हणजे कधीच असा अनुभव जो आहे बदलापूरकरांना मिळाला नव्हता.
Thank you.
Thank you, thank you. बघा नक्की आपले बदलापूरला. यांना विचारूया. इथे हा जल्लोष काही कमी होत नाहीये. काही असू द्या, फक्त मजा मस्ती पाहिजे. हाय.
हाय हाय.
काय नाव आपलं?
प्रिया.
कसं वाटलं युवा बदलापूर दिवाळी महोत्सव?
अमेझिंग, कमाल वाटतं. याच्या आधी असं कधी झालं नव्हतं बदलापूरमध्ये, पहिल्यांदा घडतंय, सो मजा येते.
तुम्हाला कसं वाटलं?
एकदम भारी, मजा येते, फुल मजा येते.
खूप मजा केली, खूप मस्ती.
खूप मजा केली, खूप मजा मस्ती.
कोण मैत्रिणी आहे की कोण?
आम्ही सगळे, माझी नणंद आहे हो, ही माझी भाची आहे, ही माझी आई आहे.
म्हणजे फॅमिली आहे.
Family, friend circle, family friend circle.
कसं वाटलं युवा बदलापूर दिवाळी?
युवा बदलापूर खूप छान नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
सगळ्यात जास्त काय आवडलं?
अभंग स्पीड. अशा पद्धतीचा ऑर्केस्ट्रा कधी पाहिला नव्हता, सो हे युनिक आहे, मज्जा येते.
Thank you, bye, happy Diwali. या परत या.
Thank you so much.
Thank you. बघा आला ओके ना?
Blur येतोय थोडा. एकच मिनिट, एकच मिनिट.
मला पण पाठवा.
हो, तुमचं फॉलो आहे मला. सर, एक
द्या, मी पाठवते तुम्हाला.
चालेल. एक ह्याच्यात काढून द्या ना. द्या द्या द्या. माझं नाव घ्या. Thank you.
Thank you. खूपच सुंदर प्रतिसाद जो आहे इथे बघायला मिळतोय. लाईव्ह मध्ये आपण फीडबॅक घेतो आहे. Thank you
Thank you so much. Pranayna, Pranayna, मला पाठवा.
Pranayna, thank you. हो, चला आपण फीडबॅक घेतो आहे. खूप छान छान होतं, मस्त होतं. कसं वाटलं युवा बदलापूर मध्ये येऊन?
खूप छान वाटलं. मी चेंबूर मधून आलो all the way.
Chembur मधून आलात?
Yes, my friend lives here और उसके घर पे हम लोग का दिवाली पार्टी था, तो हम लोग ने देखा कि अभंग रिपोस्ट यहाँ पे परफॉर्म.
मग कसं वाटलं बदलापूर मधली ही दिवाळी पार्टी बघून?
बदलापूर खूप छान वाटलं. येस.
कोणाच्या इथे आलेला? कोणत्या फ्रेंडकडे? छान. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. पुढे जाऊया आपण. काय मजा आहे आज, म्हणजे युवा बदलापूर आयोजित हा जो महोत्सव आहे एकदम रंगतो आहे. मॅडमला विचारूया आपण. मॅडम, कसं वाटलं इथे येऊन?
मी फर्स्ट टाइम आली आहे.
छान वाटलं बघून?
हो, छान वाटलं.
सेल्फी छान आली.
माझी बाई.
चला पुढे जाऊया आपण. खूप खूप सुंदर वाटतं सगळ्यांना. आनंद. कुठे कुठे सांगा, नाही दिसले मला. ठीक आहे ना, बघूया इथे. ठीक आहे, कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान. आणि याचं ऑर्गनायझेशन दोन्ही साईडला आम्हाला एन्जॉयमेंट खूप येते आणि दरवर्षी इलेक्शन यावं आणि असे प्रोग्राम आम्हाला दरवर्षी पाहायला मिळावेत, <laughs> अगदी मनातलं. आणि खरंच दोन्ही साईडनी खूप चांगलं.
यंदाच्या वेळेस असं वाटलं ना बदलापूर वेगळ्याच दिशेने वाटचाल करतंय. छान वाटलं ना?
ॲक्च्युली आता बदलापूर बहुतेक जे वेस्टर्न कल्चर काय असतं त्याचं म्हणजे ते आता ट्रान्सफर होत आहे इंडियन टू वेस्टर्न मध्ये. या मधल्या फेज मध्ये आपलं बदलापूर आलेलं आहे असं मला वाटतं.
पण चांगलं वाटलं.
आणि खूप छान आहे, खूप छान आहे. आणि असे एन्जॉयमेंट संपूर्ण बदलापूरकरांना पुन्हा पुन्हा पाहावयास मिळवते ही दिवाळी निमित्त मी सर्वांसाठी शुभेच्छा देतो.
तुम्ही कुठून आलात?
बदलापूरमधून.
बदलापूर मधूनच आलात ना? छान वाटलं?
हो, छान छान.
हॅपी दिवाळी. खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या. तुला विचारूया आपण. हाय, काय नाव तुझं?
माझं नाव लावण्य आहे.
कसं वाटलं लावण्य?
खूप मस्त आहे.
सेल्फी छान आले का?
काय?
सेल्फी छान आले?
हो हो, खूप छान छान फोटो येत आहेत.
मॅडम, कसं वाटलं?
खूप छान, खूप एन्जॉय.
हो, खूप मस्त. धन्यवाद, thank you. खूप एन्जॉय चाललंय इथे आपण बघत असाल तर.
यांना विचारू. छान. हाय मॅम, कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान वाटतंय.
कुठून आलात?
बदलापूरमधून, शिरगाव.
स्वयंपाक वगैरे करून आलात का सर्व?
हो, करून आले.
क्या बात आहे. काय मग हॉटेलमध्ये आता मस्त आरामात.
जेवण बाकी आहे पण.
नाही नाही, छान वाटला कार्यक्रम, एकदम मस्त.
छान. कसं वाटलं?
छान, असेच कार्यक्रम ठेवला पाहिजे.
पहिल्यांदाच बघितलं ना बदलापूरमध्ये?
एकदम परफेक्ट वाटलं.
हा कार्यक्रम जो होतोय ना, नवीन पुढच्या पिढीसाठी खूप छान आहे आणि म्हणजे आत्ताची तरुण पिढी हा पुढे अध्यात्म पुढे नेण्याचं काम करते. खूप छान, खूप सुंदर.
तुला कसं वाटलं कार्यक्रम?
खूप सुंदर, क्रिएटिव्ह आहे खूप.
हाय, काय नाव तुमचं?
हॅलो, श्रुती.
काय नाव?
नेहा.
नेहा, श्रुती, कसं वाटलं कार्यक्रम?
खूप सुंदर, खूप सुंदर. असं वाटत नाही आज आपण बदलापूरला आहे. खूप मस्त वाटलं, खूप छान. इतकं छान वाटतंय ना की जसं शिवाजी पार्कचं फिलिंग येते ना, तसं आज इकडे फिलिंग आलं. म्हणजे दिवाळी वाईब आहे, ऍक्च्युली दिवाळी वाईब आहे.
दादांचे पैसे वसूल झाले तर
पैसे वसूल, पैसे वसूल. मुंबईला जायचं भाडं वाचलं.
एकदम बरोबर. Thank you, happy Diwali. मुंबईला जायचं भाडं वाटलं आणि खूप खूप छान कमेंट येतात. हाय दादा, कसं
हॅलो, खूप छान. नमस्कार, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बदलापूरमध्येच राहतो आम्ही, पण आम्ही फर्स्ट टाइमच आलो होतो इथे. आम्ही आताच राहायला आलोय. तर पूर्ण फॅमिली आमची सगळे आलोत आम्ही एकत्र या ठिकाणी.
वाटलं आहे सर्व?
हो, आम्ही सगळी फॅमिली आहोत.
छान वाटलं ना, एक प्लेस मिळाली कुठेतरी.
हो.
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
केलं? फोटो कसे आले?
हा, काय बोलताय?
फोटो छान आले का?
हा फोटो आम्ही काढतोच आता. एन्जॉय तर खूप करतोय यावर्षी. खूप मजा आली, खूप मजा येते. आमची कुंकवी पण खूप एन्जॉय करते.
रडली नाही ना ती आज?
अजिबात नाही, अजिबात नाही. खूप एन्जॉय करते. हे ना देऊ दिशा.
Okay, happy Diwali, happy Diwali. बोला. हाय, कसं वाटलं सर?
एकदम मस्त वाटतंय. पहिल्यांदा बदलापूरमध्ये एवढा दोन्ही ठिकाणी उत्सव होतोय. सगळ्या फॅमिलीज एन्जॉय करतायत. चांगले स्पॉट्स आहेत, बरं वाटतं.
कुठला उत्सव बघायला मिळाला?
पहिल्यांदा एवढा मोठा उत्सव बघायला मिळतोय आणि सगळेजण एकत्र आहेत आणि या उत्सवामुळे लोकांना कळतंय आपली संस्कृती काय आहे. That is the main thing. Very nice.
कसं वाटलं?
दिवाळीच्या सगळ्यांना सगळ्यात प्रथम शुभेच्छा आणि चांगला उपक्रम आहे. रोषणाई वगैरे चांगली केलेली आहे. तर खरोखर बदलापूरमध्ये दिवाळी असे वाटते आणि सुरेख नियोजन सुरेख आहे.
धन्यवाद, धन्यवाद, thank you. खूप छान. अक्षरशः इथून तिथपर्यंत पूर्ण अर्धा जो रस्ता आहे तो पूर्णपणे तरुणाई असू द्या नाहीतर आपल्याला खूपच छान प्रतिसाद जो आहे. यंदाच्या वेळेस पहिलंच वर्ष होतं दिवाळी महोत्सव, युवा बदलापूर आयोजित दिवाळी महोत्सव. आणि रोहन पाटील दादांना तर बापरे खूप शुभेच्छा मिळत आहेत. खूप म्हणजे खूप नागरिक अक्षरशः खूप खुश झालेले आहेत, आनंदी झालेले आहेत आणि खूप सुंदर फोटो येत आहेत. आपण जर बघत असाल तर आनंद आनंद आहे सगळीकडे.
तुम्ही सांगा मला कुठे तर. सगळे सर्वांना प्रतिक्रिया द्यायच्या आहेत, सर्व बघतायत आणि खूप छान वाटतंय. वा, काय क्राऊड आहे आणि अक्षरशः असं वाटतंय की आज सगळे तारे जमीनवरती उतरलेत. खूप खूप ऑसम, म्हणजे वाटतच नाही की आपण बदलापूरमध्ये आहोत असं. मॅडम, कसं वाटतंय आज?
एकदम मस्त, एकदम खूप छान केलेलं आहे सजावट वगैरे,
एकदम मस्त. कसं वाटलं? तर एकटे जरी असाल तरी इथे आल्यावर छान वाटतं आहे ना?
एकदम मजेत, मस्त प्रसन्न वाटतंय एकदम.
प्रसन्न वाटलं, खूप छान. म्हणजे फ्लॅट सिस्टीम मध्ये कुठेतरी दिवाळीचा आनंद विसरत चाललो होतो. यांना विचारूया आपण. खूप मस्त मजा येते आहे, सगळेच एन्जॉय करताय, छान छान सेल्फीज घेताय, फोटो एकापेक्षा एक येत आहेत. त्याच्याशी बोलूया आपण. खूप सुंदर आलेत सगळे. हाय, कसं वाटलं युवा बदलापूर आयोजित दिवाळी महोत्सव?
एकदम भारी, खूप सुंदर असा आयोजित केलेला हा युवा बदलापूर. नेहमीच हे काही ना काही करत असतात. पण उत्कृष्ट अशा प्रकारे नेहमीच दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा एकदम अगदी छान.
छान वाटलं ना?
हो, छान वाटलं, खूप छान.
हॅपी दिवाळी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. बोलायचं? बोला, कसं वाटलं? काय नाव तुझं?
हर्ष.
कसं वाटलं इथे?
हो, चांगलं वाटलं, एकदम छान वाटलं.
त्याचे पैसे वसूल झाले, फोटो छान काढायला आले.
हो, फोटोशूट वगैरे चांगलं झालं, मॅनेजमेंट वगैरे चांगले आहे. आणि दिवाळीची पहिल्यांदा यांनी एवढा मोठा ठेवला आणि सर्वांना इकडे युवा बदलापूर सर्व युवा एकत्र जमलाय, त्यामुळे सर्वात भारी वाटते. एकत्र एकजुटीकरण आलेलं आहे, त्यामुळे भारी वाटते.
खूप छान. मॅडमशी बोलूया आपण. हाय, काय नाव आपलं?
सिद्धी.
तुमचं नाव?
अंकिता.
अंकिता सिद्धी. कसं वाटलं?
मस्त, खूप छान. म्हणजे फर्स्ट टाइम हे सगळं ऑर्गनाईज केलं तर डेकोरेशन छान आहे. सकाळी पण इव्हेंट होता, सकाळी पण छान, खूप मजा
सगळ्यात जास्त काय केलं इथे आल्यावर? सेल्फीज घेतले, रील काढले, काय केलं?
दोन्ही.
दोन्ही. मोबाईल फुल भरला.
हो, आयफोन. सगळे फोन स्टोरेज फुल.
आता लोक विचारतील कुठे होतं कुठे होतं, आम्हाला सांगा, बरोबर ना?
राईट.
हॅपी दिवाळी तुम्हाला, खूप शुभेच्छा दिवाळीच्या. सर्वांनाच दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. One take hero Rishikesh Gaikwad sir आपल्याला भेटले. चला, आमचा लाईव्ह सक्सेस झाला. कसं वाटलं?
खूप छान वाटतं, एकदम मजा येते. तुम्ही सगळ्यांनी या, आता घरी बघत असाल ना तर लवकर या इथे. माहोल आहे एक नंबर, एन्जॉय करा घरच्यांसोबत. आणि काल जो पाऊस आला त्यामुळे थोडं फार पुढे मागे झालं, पण एक नंबर, खूप फार खूप मस्त. तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा तुम्ही इथे.
आम्हाला भारी वाटतंय. आता तुम्हाला बघून परत गर्दी होणार, त्याचं टेन्शन झालंय.
आज गर्दी नाही, आता काय नाही, आपले प्रेम आहे त्या लोकांचं. तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतंय.
प्रेम आहे आम्हाला, एक नंबर वाटतंय. बघा, आज माझी मुलाखत घेताय सर. छान छान, खूप छान वाटलंय.
चालेल चालेल, thank you, खूप छान.
नक्कीच चला, एन्जॉय करा. Bye, thank you.
Yes, thank you.
खूप मस्त वाटतंय आणि तुम्ही सुद्धा नक्कीच यायचंय. किती जणांचे आपण फीडबॅक घेणार आणि खूप आनंदी आहेत सगळे. खूप छान माहोल झालाय. खरं तर विश्वास बसत नाहीये की आपण बदलापूरमध्ये आहोत असं.
जायचं अजून? बस, ठीक आहे. प्रत्येक संपूर्ण बदलापूरचा युवा जो आहे आपल्याला एकाच ठिकाणी बघायला मिळतो आहे. क्या बात आहे. चुकून चुकून जर कोणी कपल असतील तर आता सावध राहा, परत फोटोत आल्यावर बोलू नका आम्हाला. क्या बात आहे. मस्त एक छान प्लेस मिळाली आहे या ठिकाणी, सर्व एन्जॉय करतायत. हा, ठीक आहे. बघत.